मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मंजूची आई त्या शार्पशूटरसाठी जेवण घेऊन आलेली असते. तो शार्पशूटर म्हणत असतो, मला ना भुका नाही आहेत, मला जेवायचंच नाही आहे, तेव्हा तुम्ही ना माझ्यावर जबरदस्ती करू नकासा. आता तो असं म्हणत असतो आणि जेवायला काही तयारच नसतो. तेव्हा तिथे मंजू येते. मंजू आता त्या शार्पशूटरजवळ जाऊन बसते आणि त्याला म्हणू लागते, तुम्हाला खरंच भुका नाही आहेत का? हे बघा, असं उपाशी झोपायचं नसतंय. माझ्या आईने एवढ्या आवडीने तुमच्यासाठी जेवण केलेलं आहे, प्लीज तुम्ही जेवणावर राग काढू नकासा. तेव्हा आता तो शूटर म्हणू लागतो, नाही खरंच मला जेवायचंच नाही आहे, मला ना फक्त इथून जायचं आहे. यांना बघितल्यानंतर मला ना माझ्या आईची आठवण आली, त्यामुळेच मी इथे थांबलो आहे, पण मला जेवायचं नाही आहे, मला इथून निघून जायचं आहे. आणि मला माहिती आहे तुम्ही मला इथे एवढ्या लाडाने का ठेवलं आहे आणि माझी एवढी काळजी घेत आहात. असं म्हटल्यानंतर मंजू म्हणू लागते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? तेव्हा आता तो शूटर म्हणू लागतो की मी तुमच्या बाजूने कोर्टामध्ये जबाब द्यावा यासाठीच तुम्ही माझी एवढी काळजी घेत आहात, मला जेवण देत आहात. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, हे बघा, उद्या ना कोर्टामध्ये तुम्ही जो काही जबाब द्याल ना तो आम्हाला मान्य असेल. तुमचा जबाब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझा नवरा निर्दोष सिद्ध होईल हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण आम्ही तुमच्यावर जबरदस्ती करणार नाही. तुम्हाला जे काही जबाब द्यायचा आहे तुम्ही देऊ शकता, पण उगाच आता इथे अण्णावर राग काढू नकासा. आणि मंजू आता ते ताट हातामध्ये घेते आणि त्याला देऊ लागते. तर तो शूटर आता ते ताट घेतो आणि गपगुमान आता जेवू लागतो. आता तेवढ्यातच इकडे बलमाला कोणाचा तरी फोन आले असतो. बलमा बाहेर जातो तर प्रभाकरने फोन केलेला असतो. प्रभाकर म्हणतो की बलमा, त्या गुंडाचा स्केच मी काढून ठेवले, तू लवकरात लवकर इकडे ये आणि तो स्केच घेऊन जा बरं. असं म्हटल्यानंतर आता बलमा पण मंजूला सगळं सांगतो आणि तिथून निघून इकडे थेट मम्मी साहेबच्या घरी येतो. इकडे आल्यानंतर प्रभाकरने आता चित्र काढलेलं असतं, ते स्केच आता तो बलमाकडे देतो. बलमा म्हणतो की पप्पा, शंभर टक्के हाच माणूस होता ना? तेव्हा प्रभाकर म्हणू लागतो, हो रे बलमा, शंभर टक्के हाच माणूस होता. मी एकदा बघितलेला माणूस आहे ना, तो मी कधीच विसरणार नाही. शंभर टक्के हाच माणूस होता. तेव्हा प्रभाकर म्हणू लागतो, एक काम कर बलमा, आता याच्या ना खूप साऱ्या कॉपीज काढून ठेव आणि हे मूळ चित्र आहे ना तू पोलिसांना दे आणि कॉपीज आहेत ना ते आपल्याकडे ठेव. तेव्हा बलमा म्हणू लागतो, बरं ठीक आहे पप्पा, मी येतो. असं म्हणून तो आता तिथून निघून जातो. त्यानंतर आता पुढे आपण पाहतोय तर आता मंजूच्या आईने मंजूसाठी जरा जेवण घेऊन आलेलं असतं. ती आता मंजूला एक घास भरवू लागते. तर इकडे मंजू जोरात रडू लागते. ती म्हणत असते, तिकडे सत्या जेलमधलं अन्न खातोय आणि मी इथे चांगलं चुंगलं कसं काय खाऊ गं आई. तेव्हा आता सुनंदा म्हणू लागते, हे बघ मंजू, सगळं काही ठीक होईल, देव आहे ना आपल्या पाठीशी आणि हा संसार असतोय, चढ उतार येतच असतात, तू ना काहीच काळजी करू नको, सगळं आपल्या बाजूनेच होणार आहे. सत्यजितराव लवकरच सुटून घरी परत येतील. असं म्हटल्यानंतर आता मंजू म्हणू लागते, तिकडे सत्या जेलमधलं अन्न खातोय आणि मी ठाकूर साहेबांना रिक्वेस्ट पण केली होती, पण ते काही ऐकत नाहीत. ते सत्याला जेलमधलं जेवण जेवायला देतात आणि सत्यांना माझ्याकडे बघून हसत हसत तो ते अन्न खात असतो. त्याचं ना खूपच हाल होत आहेत आई, आणि मी इथे कसं काही खाऊ शकते, माझ्या नरड्यातून घास पण उतरणार नाही, मग मी काय करू सांग ना आई. तेव्हा आता सुनंदा तिला समजावून सांगू लागते. सुनंदा म्हणत असते, हे बघ मंजू, या लढाईमध्ये ना तू स्ट्रॉंग असायला हवंस ना. सत्यजितरावांना बाहेर काढायला तुला पण खूपच ताकदीने झुंज द्यायला हवी ना, आणि त्यासाठी तू तुझ्या खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायला हवंस. हे बघ, तुझ्यासाठी राहू दे, तर सत्या सत्यजितरावांसाठी तर दोन घास खा, असं म्हणून सुनंदा आता तिला दोन घास चारते. तेव्हा मंजू आता खाऊ लागते. मंजू आता विचारते की आई मला एक सांग, तो मुकादम जिवंत असेल ना गं? असं म्हटल्यानंतर आई म्हणू लागते, पण तू असं का बोलत आहेस? मंजू म्हणते, अगं अजून त्याची डेड बॉडी सापडली नाही आहे, म्हणूनच मी विचारत होते. तेव्हा सुनंदा म्हणू लागते, नाही मला ना असं वाटत नाही, असं काही असतं ना तर ही बातमी आपल्याला पहिल्यांदाच कळाली असती ना, पण तसं काहीच झालं नाही. तो मुकादम ना जिवंत असेल आणि मला असं वाटतंय ना, जो कोणी ज्याने कोणी मुकादमला किडनॅप केलं आहे ना, तो सत्यजितरावांचाच दुश्मन असणार आहे आणि त्यांच्यावरच सूड उगवण्यासाठी त्याने मुकादमला किडनॅप केले आणि हा सगळा आळ सत्यजितरावांवर घातला आहे. तेव्हा मंजू म्हणू लागते, पण त्या मुकादमला खलास मारून तो सत्यजित सत्याला अडकवणार तर नाही ना, त्यांचा असा बनाव असेल ना? तेव्हा मंजू इकडे विचारात पडते, सुनंदा पण विचारामध्ये पडते. त्यानंतर आता पुढे आपण पाहतोय, तर आता एका गोडाऊनमध्ये मुकादमला बांधून ठेवलेलं असतं आणि तेवढ्यातच तिथे एक माणूस येतो. तर मुकादम आता म्हणू लागतो की कोण आहे, कोण आहे तिकडं? तो माणूस मुकादमच्या समोरच्या खुर्चीवर येऊन बसतो. त्याच्या हातामध्ये पाण्याचा ग्लास असतो. तर इकडे मुकादम म्हणू लागतो की पाणी, पाणी द्या मला आणि मला तुम्ही इथून सोडा, मला मारू नका प्लीज, असं तो आता ओरडत असतो. तेव्हा आता तात्यासाहेब, तो मुकादमच्या समोर बसलेला माणूस दुसरा तिसरा कोणी नसून तात्यासाहेबच असतो. तेव्हा तो ग्लास असतो तो खाली सांडतो, पण तो मुकादमला पाणी देत नाही आणि मुकादम ओरडू लागतो की कोण आहेस तो, असं म्हटल्यानंतर तात्यासाहेब त्याचा रुमाल बाजूला करतो आणि पुढे तात्यासाहेब असतो. हे पाहून मात्र मुकादमला धक्का बसतो. तो म्हणतो की तात्यासाहेब तुम्ही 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 केलं हे सगळं, मी तर तुमचाच माणूस आहे ना, आणि तुम्ही असं का बरं केलं? तेव्हा तात्यासाहेब म्हणू लागतो, मी असाच आहे, त्या सत्याची उद्या तारीख आहे, उद्या त्या सत्याची जमानत होईल आणि मग तो मोकळा होशील. असं म्हटल्यानंतर तो मुकादम म्हणू लागतो की सत मी जर बाहेर गेलो तर सगळ्यांना समजेल ना की मी जिवंत आहे, मग तो सत्या सुटेल. तात्यासाहेब म्हणू लागतो, हेच तर कन्फ्युजन आहे, तुमच्या दोघ दोघांना जावं लागेल, कोणाला पाठवू सांग. असं म्हटल्यानंतर आता मुकादम खूपच घाबरून गेलेला असतो. म्हणजेच आता तात्यासाहेब मुकादमला मारून टाकणार असतो आणि याचा आळ आता सत्यावर येणार आहे. तर आता पुढे आपण पाहतोय, आता सत्या हा पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये बसलेला असतो. तेवढ्यातच घुसकुटे तिथे काही कपडे घेऊन येतो आणि तो सत्याला आता बदलायला सांगतो. तेवढ्यातच तिथे ठाकूर येतो आणि ठाकूर म्हणू लागतो, काय काय सत्यजितराव, घाला नवीन कपडे घाला, उद्या आज ना तुमचा सोन्याचा दिवस आहे, तिथे जाऊन तुम्ही आरोपी तर सिद्ध होणारच आहे, पण घाला, नगरसेवक आहात ना तुम्ही, नवीन कपडे घाला. पुढे आता ठाकूर घुसकुटेला म्हणू लागतो की घुसकुटे, त्याच्या अंगावर जरा बघा, आपण परवा त्याचा पाहुणचार केलाय ना, त्याच्या खुणाबिना दिसतायत का बघा. असं म्हटल्यानंतर घुसकुटे आता सत्याच्या हातावर बघतो तर सत्याच्या हातावर निशाण असतात. आता हे पाहून इकडे ठाकूर जरा घाबरतो आणि म्हणू लागतो की झाका, ते पहिलं झाका. आता असं म्हटल्यानंतर घुसकुटे सत्याचे स्लीव्ज असतात ते खाली करतो आणि सत्या आता जोरजोरात हसू लागतो. सत्या बाहेर येतो आणि म्हणू लागतो, तो जोरजोरात हसत असतो. ठाकूर म्हणतो की हसायला काय झालंय, काय झालंय हसायला? आता सत्या म्हणू लागतो, भीती भीती वाटत आहे ना तुम्हाला, अशी भीती असायलाच पाहिजे. माझ्या अंगावर जे डाग आहेत ते कोर्टात जर दिसले तर कोर्ट उद्या तुम्हाला शिक्षा सुनावेल, अशी भीती वाटते ना, कायद्याची अशी भीती सगळ्यांना असायलाच पाहिजे, असं म्हणून तो जोरात हसू लागतो. ठाकूर म्हणतो की कुसकुटे चला याला घेऊन. त्यानंतर पुढे आता इकडे मंजू तेन आवरून कोर्टामध्ये निघालेलेच असतात. तेवढ्या तिथे बलमा ते तो स्केच घेऊन येतो येते येतो. स्केच दा बघितल्यानंतर मंजू आता म्हणू लागते, अरे बलमा, हा तर तोच माणूस आहे, बरोबर स्केच काढले आहेत बाबांनी. आता ना आपल्याला या स्केचवरून तो गुंड कोण आहे, कशासाठी आला होता, हे सगळ्यांचा पुरावा लागेल, त्या गुंडाला पकडण्यास मदत होईल या स्केचमुळे. तर मंजू आता बलमाच्या मित्रांना सांगते की तुम्ही त्या शूटरवर लक्ष ठेवा, मी आता कोर्टात चालली आहे. तेव्हा बलमा म्हणू लागतो, वहिनी त्या शूटरने कोर्टामध्ये जबाब द्यायलाच हवा, नाहीतर आपल्याबरोबर वाईट होईल. सत्या जेलमध्येच राहील, तो बाहेर येऊ शकणार नाही. त्याची त्याचा जबाब देणे आपल्यासाठी खूपच महत्त्वाचं आहे. तेव्हा मंजू म्हणू लागते, आपण त्याच्यावर जबरदस्ती करू शकत नाही, उद्या काय होईल ते होईल, पुढे आता बघूया आपण. तेवढ्यातच तो आता शूटर बाहेर येतो आणि तो म्हणू लागतो की मला ना जायचं आहे. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, तुला जायचं आहे ना, बरं जा, पण ए एवढं लक्षात ठेव, आम्ही तुला असं सोडतोय, पण बाहेरची माणसं तुझ्यावर टपली आहेत, तुझ्या जीवावर टपली आहेत, ती तुला सोडणार नाहीत. तुझ तुझं नाही ते बरं वाईट करून टे टाकतील, तुला मारून टाकतील. त्यामुळे तू ना एक काम कर, इथून कुठेतरी खूप लांब जा, खाली कर्नाट कर्नाटकामध्ये जा आणि परत तू इकडे महाराष्ट्रामध्ये येऊच नकोस, आणि जमलं तर इथे साताऱ्यामध्ये तर येऊच नकोस. काहीतरी तिकडे चांगलं काम शोध आणि कोणाच्या जीवाशी असं तू खेळू नकोस. तेव्हा आता मंजू जा म्हणून सांगितलेली असते, तर तो शूटर आता विचार करू लागतो की ही माझी एवढी काळजी का घेत आहे आणि माझ्याबरोबर एवढं चांगलं का वागत आहेत, असं म्हणून तो आता निघालेलाच असतो. तर मंजू थांब म्हणते, तर तो शूटर आता थांबतो. आणि पुढे आता आपण पाहतोय सत्याला आता घुसकोटीने पोलिसांनी कोर्टामध्ये ह आणलेलं असतं. तो बाहेर बाकावरती बसलेला असतो. तेवढ्यातच ती वकिलीनबाई तेथे आलेली असते. ती आता सत्याला म्हणू लागते की गुड मॉर्निंग सत्यजितराव. ते काय आहे ना, मला फुकटचे सल्ले कोणाला असे द्यावेसे वाटत नाहीत, पण आज ना तुला द्यावेसे वाटतात. तू ना या आता आजपासून तुला जमानत मिळेल, जेलमधून तू बाहेर येशील असं तुला वाटत असेल, पण तसं काहीच होणार नाही आहे. तू जेलमधून बाहेर येणारच नाही आहेस आणि तुला सेंट्रल जेलला पाठवायची मी पूर्ण तयारी करून आली आहे. असं म्हटल्यानंतर सत्या आता हसू लागतो. तेव्हा वकिलीनबाई म्हणू लागते, हस, तुला किती हसायचं ना तेवढं हस, पण तुझ्यावर रडायची वेळ येणार आहे. कमीत कमी चौदा वर्ष तर तू जेलमध्ये जाशील अशी व्यवस्था मी आज करणार आहे, तू बघतच राहा. ती वकिलीनबाई आता सत्याला असं म्हणत असते. तेवढ्यातच तिथे मंजू आलेली असते. मंजू आता म्हणू लागते, माणसांनी स्वप्न बघावीत पण ती रंगवत बसू नये. काय म्हणालात तुम्ही माझ्या नवऱ्याला? चौदा वर्ष त्याला जेलमध्ये तुम्ही पाठवणार? अहो मी पण माझ्या नवऱ्याला वचन दिलं आहे आणि मी ना त्याच्यासाठी काही करायला तयार आहे. मी त्याला जेलमध्ये जाऊ देणार नाही. चौदा वर्ष काय, चौदा मिनिटसुद्धा मी त्याला जेलमध्ये राहू देणार नाही. चौदा मिनटात ही केस फिरवून टाकते की नाही बघा. तेव्हा ती आता वकिलीनबाई म्हणू लागते, तू माझा रेकॉर्ड आत्तापर्यंतचा बघितला नाहीस का? तू अपोजिशनच्या वकिलाची एवढी चौकशी तर केलीच असशील ना?
मी आजपर्यंत कधीच हारले नाही आहे. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, मग तुमचं अभिनंदन, तुमच्या आयुष्यातली पहिली केस तुम्ही आज हरणार आहात. असं म्हटल्यानंतर आता ती वकिलीनबाई एकदम चिडून जाते. पण आजूबाजूला खूप लोक असतात, त्यामुळे ती काहीच बोलत नाही. ती रागाच्या भरात आता तिथून निघून जाते. तर आजचा भाग इथे संपतो.